नमस्कार. आज आपण बोलतोय एका अशा नावाविषयी जे ऐकलं की खूप जणांच्या चेहऱ्यावर एकदम हसू येतं.
पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
अर्थात आपले पु.ल. देशपांडे. त्यांना महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणतात आणि ते का, याचंच उत्तर आज आपण शोधणार आहोत.
हो, म्हणजे आपल्याकडे त्यांचं आयुष्य, त्यांचं वेगवेगळ्या कलांमधलं काम, त्यांचे विचार यावरचे काही लेख आहेत, चरित्र आहेत.
आणि या सगळ्या माहितीच्या आधारे आपण फक्त त्यांच्या कामाची यादी नाही बघणार आहोत.
नाही नाही, त्यांचं जे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं ना, त्याचे वेगवेगळे पैलू आणि मुख्य म्हणजे मराठी मनावर आजही त्यांचा प्रभाव का टिकून आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
म्हणजे लेखक, संगीतकार, नट, वक्ते आणि एक माणूस म्हणून ते कसे होते.
अगदी, याचाच शोध घेऊया.
चला तर मग सुरुवात त्यांच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून करूया. 8 नोव्हेंबर 1919, मुंबईत जन्म.
हो, गमदेवी स्ट्रीट, चौपाटीजवळ. कुटुंब मध्यमवर्गीय होतं, गौड सारस्वत ब्राह्मण. पण घरातलं वातावरण साहित्यिक आणि संगीताला खूप पोषक होतं.
अच्छा, म्हणजे घरातूनच सुरुवात झाली होती.
अगदी. त्यांचे आजोबा वामन मंगेश दुभाषी, ते स्वतः कवी आणि लेखक होते. त्यांनी रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीचं भाषांतर केलं होतं, अभंग गीतांजली नावाने.
अरे वा.
ते असे संस्कार लहानपणापासून होतेच.
आणि त्यांचं कुटुंब मग मुंबईतच वेगवेगळ्या ठिकाणी राहिलं, ग्रँट रोड, जोगेश्वरी.
हो, आणि मग विलेपार्ल्याला स्थायिक झाले. तिथे टिळक मंदिरात जे कार्यक्रम व्हायचे त्याचाही त्यांच्यावर खूप प्रभाव पडला.
आणि संगीताची आवड ती कधी लागली?
ती पण अगदी लहानपणीच. दत्तोपंत राजोपाध्ये म्हणून होते, त्यांच्याकडून हार्मोनियम शिकायला सुरुवात केली त्यांनी.
बरं, आणि शिक्षण?
शिक्षण मुंबई आणि पुणे दोन्हीकडे झालं. म्हणजे पार्ल्याचं टिळक विद्यालय, मग इस्माईल युसफ कॉलेज, पुढे पुण्यात फर्ग्युसनमधून BA केलं.
आणि मग लॉ सुद्धा केलं?
हो, मुंबईत गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून LLB आणि मग सांगलीच्या वेलिंग्टन कॉलेजमधून MA पूर्ण केलं.
पण शिक्षण सुरू असतानाच, म्हणजे अगदी तरुणपणीच.
हो, वयाच्या 20व्या वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. मग अर्थात जबाबदारी आली.
मग त्यांनी नोकऱ्या पण केल्या, कारकून, शिक्षक.
हो ना, कारकून, मग शाळेत शिक्षक, कॉलेजमध्ये प्राध्यापक, अशा अनेक नोकऱ्या केल्या त्यांनी चरितार्थासाठी. मला वाटतं या अनुभवांनी त्यांना सामान्य माणसाचं आयुष्य खूप जवळून बघता आलं असेल.
खरंय, जे त्यांच्या लेखनात पण उतरलं मग.
अगदी.
त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात पण मोठे बदल झाले ना?
हो, त्यांच्या पहिल्या पत्नीचं अकाली निधन झालं. त्यानंतर 1946मध्ये त्यांनी सुनीता ठाकूर यांच्याशी विवाह केला.
ज्या पुढे स्वतः एक महत्वाच्या लेखिका म्हणून ओळखल्या गेल्या, सुनीताबाई देशपांडे.
बरोबर. त्यांना स्वतःची मुलं नव्हती, पण सुनीताबाईंच्या भाच्याला, म्हणजे दिनेश ठाकूर जे अभिनेते होते, त्यांना त्यांनी मुलासारखं वाढवलं.
आता त्यांच्या कामाकडे वळूया, म्हणजे लेखनाकडे. सुरुवात कधी झाली?
साधारण 1943च्या आसपास अभिरुची नावाचं मासिक होतं, त्यात त्यांनी लिहायला सुरुवात केली आणि मग त्यांची लेखणी अनेक प्रकारांमध्ये रमली.
पण जास्त ओळख मिळाली ती विनोदी लेखनामुळे, नाही का?
हो, ती तर आहेच. खोगीर भरती, नसती उठाठेव, बटाट्याची चाळ, गोळाबेरीज, असामी असामी, हसवणूक, खिल्ली, कितीतरी संग्रह आहेत त्यांचे.
आणि ते केवळ असं वरवरचं हसवणं नव्हतं.
नाही, अजिबात नाही. मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहाससारखं त्यांचं लेखन बघा, त्यातला उपरोध खूप मार्मिक आहे.
आणि अर्थात व्यक्ती आणि वल्ली, 1962 सालचं.
क्या बात आहे.
ते पुस्तक तर म्हणजे कमाल आहे. मराठी मध्यमवर्गीय माणसांची इतकी नेमकी पण तरीही कुठेही द्वेष नसलेली चित्र.
अगदी. म्हणूनच त्याला 1965मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. त्यातली ती पात्र आहेत ना, ती आजही आपल्याला भेटतात कुठेतरी.
खरंय. ते त्यांचं निरीक्षण किती अचूक होतं हे दाखवतं.
हो, आणि ते फक्त काल्पनिक पात्र नव्हती. गणगोत, गुणगाईन आवडी, मैत्र, आपुलकी या पुस्तकांमधून त्यांनी त्यांच्या ओळखीच्या जवळच्या माणसांबद्दल लिहिलंय.
हो, त्यात पण तीच आपुलकी दिसते.
म्हणजे माणसांमधलं जे काही वेडसरपणा असेल किंवा चांगुलपणा असेल, दोन्हीबद्दल त्यांना एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, करुणा होती.
प्रवासवर्णनं पण त्यांची खूप गाजली. अपूर्वाई, पूर्वरंग.
जावे त्यांच्या देशा, वंगचित्रे, ही फक्त ठिकाणांची वर्णनं नाहीत.
नाही, त्यात तिथली माणसं, संस्कृती आणि स्वतःचे अनुभव इतक्या छान शैलीत मांडलेत की आपण त्यांच्यासोबतच फिरतोय असं वाटतं.
एकदम. आता त्यांच्या विनोदावर बोलूया थोडं. त्यांना म्हटलं गेलंय की ते गद्य लेखनातले RK. Laxman, पण जास्त खेळकर.
हो, ऐकलंय मी हे.
आणि त्यात तथ्य आहे असं मला वाटतं. कारण त्यांचा विनोद फक्त हसवणारा नव्हता. तो माणसाच्या स्वभावातल्या विसंगती, समाजातलं ढोंग, मध्यमवर्गीय जगण्यातले बारकावे यावर बोट ठेवायचा.
आणि हे सगळं कसं अगदी सहजपणे, सूक्ष्म निरीक्षण, मार्मिकता आणि एक प्रकारची प्रसन्नता त्यांच्या लेखनात होती.
बरोबर. कुठे कडवटपणा नाही, द्वेष नाही. माणसांच्या चुका दाखवताना सुद्धा त्यामागची एक सहानुभूती जाणवते.
त्यांनी स्वतःच म्हटलंय ना, मी हसतो कारण मला रडता येत नाही.
हो, ह्या एका वाक्यात खूप खोल अर्थ आहे. त्यांच्या विनोदामागची भूमिकाच यात दिसते.
मुंबईकर, पुणेकर, कनाकपूरकर किंवा म्हैस हे लेख घ्या, आजही ते किती खरे वाटतात.
अगदी. आणि त्यांची शैली, ती पण खूप लवचिक होती. म्हणजे अगदी जुन्या काळातल्या गद्यापासून ते एकदम आधुनिक शब्दप्रयोगांपर्यंत सगळं सहज वापरायचे ते.
त्यांनी स्वतः कोल्हटकर, गडकरी, चिमवी जोशी आणि PG. Wodehouse यांच्याकडून प्रेरणा घेतल्याचं मान्य केलंय.
हो, पण तरीही त्यांची स्वतःची एक स्वतंत्र शैली तयार झाली होती, एकदम ओघवती, प्रसन्न आणि थेट वाचकाला आपलीशी वाटणारी.
लेखनाइतकंच किंबहुना काही बाबतीत जास्त त्यांचं रंगभूमीवरचं काम महत्वाचं आहे.
हो, नक्कीच.
जरी त्यांचं पहिलं नाटक तुका म्हणे आता फार चाललं नाही.
पण ते थांबले नाहीत.
नाही, मग आलं अंमलदार, गोगोलच्या इन्स्पेक्टर जनरलचं रूपांतर 1952मध्ये. ते खूप गाजलं.
पण खरी ओळख मिळाली ती तुझे आहे तुझपाशीमुळे 1957 साली.
अगदी. त्या नाटकाने त्यांना एक यशस्वी नाटककार म्हणून महाराष्ट्रासमोर आणलं. त्यातला तो मध्यमवर्गीय दांभिकपणावरचा हल्ला खूप लोकांना आवडला.
आणि मग रूपांतरित नाटकं, ती फुलराणी.
शॉच्या पिग्मॅलियन आधारित.
आणि तीन पैशांचा तमाशा.
ब्रेख्तच्या थ्री पेनी ऑपेरावरचं. याला ते नुसतं रूपांतर नाही म्हणायचे, भावानुवाद म्हणायचे.
बरोबर, कारण ते फक्त भाषांतर नव्हतं.
नाही, त्या मूळ कलाकृतीला त्यांनी मराठी संस्कृतीत, मराठी वातावरणात इतकं चपखल बसवलं की ती नाटकं आपलीच वाटतात. मूळ गाभ्याला धक्का न लावता हे करणं सोपं नाही.
आणि मग त्यांचे एकपात्री प्रयोग, बटाट्याची चाळ आणि असामी असामी.
ते तर म्हणजे एक वेगळंच पर्व होतं मराठी रंगभूमीवर.
एकट्या माणसाने इतकी पात्र रंगवणं, हे त्यांनी महाराष्ट्रात इतकं लोकप्रिय केलं.
हो, आणि त्यासाठी ते प्रचंड मेहनत घ्यायचे. रोज 3-3 तास सराव करायचे असं म्हणतात. कामावरची निष्ठा बघा.
खरंय, आता हाच अष्टपैलूपणा चित्रपटात पण दिसला. गुळाचा गणपती 1953.
अहो, तो तर अजब प्रकार होता. कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन, संगीत आणि मुख्य भूमिका सगळं पुलं.
सगळं एकाच माणसाने केलं. आणि पुढचे पाऊलमध्ये तर ते हिरो होते.
हो, शिवाय पुण्यात जे बालगंधर्व रंगमंदिर उभं राहिलं त्याच्या उभारणीत सुद्धा त्यांचा खूप मोठा वाटा होता.
आणि संगीत, तो तर त्यांच्या रक्तातच भिनलेला भाग होता.
नक्कीच. ते फक्त उत्तम हार्मोनियम वाजवायचे असं नाही, ते संगीतकार म्हणूनही मोठे होते.
हो, स्वतःच्या नाटकांना, चित्रपटांना संगीत दिलं त्यांनी. अंमलदार, गुळाचा गणपती.
इतकंच नाही तर अनेक भावगीतांना त्यांनी संगीत दिले. ज्योत्स्ना भोळे, माणिक वर्मा, आशा भोसले यांनी गायलेली ती गाणी आजही किती लोकप्रिय आहेत.
म्हणजे खरंच लेखन, नाटक, चित्रपट, संगीत सगळीकडे मुक्त संचार होता त्यांचा.
अगदी. आणि आकाशवाणी दूरदर्शनवरचं काम पण महत्वाचं.
हो, ते आठवते. दूरदर्शन नवीन असताना पंडित नेहरूंची मुलाखत घेणारे ते पहिले भारतीय होते. ही मोठी गोष्ट होती तेव्हा.
हो ना, आणि BBCमध्ये प्रशिक्षणाला गेले होते ते. त्या अनुभवांवरूनच मग अपूर्वाई लिहिलं गेलं असं म्हणतात.
अच्छा.
आणि हे सगळं करत असताना त्यांची सामाजिक जाणीवसुद्धा किती जागृत होती. ते केवळ कलेसाठी कला मानणारे नव्हते.
बरोबर, ते एक सजग नागरिक होते. आणीबाणीच्या वेळी त्यांनी सरकारवर टीका केली होती.
हो, जयप्रकाश नारायण यांच्या प्रिझन डायरीचा अनुवाद पण केला त्यांनी. बाळासाहेब ठाकरेंशी त्यांचे वैचारिक मतभेद होते, पण म्हणतात की वैयक्तिक पातळीवर आदरही होता.
आणि त्यांचं समाजकार्य, ते तर खूपच मोठं आहे.
हो, त्यांनी आणि सुनीताबाईंनी मिळवलेला पैसा फक्त स्वतःकडे ठेवला नाही, त्यांनी तो समाजाला परत दिला.
पु. ल. देशपांडे प्रतिष्ठानची स्थापना केली.
आणि त्यातून कितीतरी संस्थांना मदत केली. मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र असेल किंवा लैंगिक शोषितांच्या मुलांसाठीचं निहार वसतिगृह असेल.
बाबा आमटेंचा आनंदवनात अंध विद्यार्थ्यांसाठी नाट्यगृह बांधायला मदत केली.
कोट्यावधींची मदत केली त्यांनी.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीला सुद्धा त्यांचा पाठिंबा होता. यातून त्यांची समाजाबद्दलची बांधिलकी स्पष्ट दिसते.
अगदी. त्यांचा एक विचार मला इथे आठवतो. ते म्हणाले होते हो, की उपजीविकेसाठी शिक्षण घ्या, पोटापाण्याचा उद्योग करा, पण तिथेच थांबू नका.
कलेबद्दलचा. बरोबर.
साहित्य, चित्र, संगीत, नाट्य यातल्या कुठल्यातरी एका कलेशी मैत्री करा.
पोटापाण्याचा उद्योग जगवेल, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल.
किती महत्वाचा विचार आहे हा. आणि ते स्वतः असंच जगले.
इतकं मोठं काम केल्यावर सन्मान तर मिळणारच. पद्मश्री, संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि फेलोशिप.
व्यक्ती आणि वल्लीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार, कालिदास सन्मान, पद्मभूषण, पुण्यभूषण आणि महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च महाराष्ट्र भूषण. यादी खूप मोठी आहे.
हो, पण हे पुरस्कार म्हणजे फक्त एक ओळख होती त्यांच्या कामाची. त्यांचं खरं स्थान लोकांच्या मनात आहे.
अगदी. तरीही त्यांच्या नावाने मुंबईत पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी आहे. पुण्यात उद्यान आहे.
पोस्टाने तिकीट काढलं, गुगलने डूडल केलं, त्यांच्या हस्ताक्षराचा फॉन्टसुद्धा आहे, पु ल 100.
हो का? हे नवीन आहे.
हो, ही सगळी त्यांच्या लोकप्रियतेची आणि आदराची चिन्ह आहेत.
त्यांच्या आयुष्यावर भाई, व्यक्ती की वल्ली चित्रपट आला, नमुने मालिका आली.
हो, पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं काय, तर त्यांचं मूळ लेखन, त्यांचे विचार आजही तितकेच ताजे आहेत. लोकांना आजही ते आपलेसे वाटतात.
खरंय, त्यांचं काम आजही महत्वाचं वाटतं, कारण त्यांनी माणसाच्या स्वभावाबद्दल, समाजाबद्दल जे काही लिहिलंय ते कालातीत आहे.
अगदी. त्यांचा विनोद, त्यांची पात्र, त्यांची भाषा ही कुठल्याही पिढीला सहज आपलीशी वाटणारी आहे. म्हणूनच त्यांची पुस्तकं आजही खपतात, त्यांचे कार्यक्रम आजही पाहिले जातात.
खरंच, पु. ल. देशपांडे म्हणजे एक व्यक्ती नाही, ते एक सेलिब्रेशन आहेत, एक आनंदोत्सव आहेत. विनोद, संगीत, नाटक, साहित्य आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेली एक खोल माणुसकी.
बरोबर. या सगळ्याचा एक सुरेख संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात होता. त्यांनी मराठी माणसाला हसवलं, विचारात पाडलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगायला शिकवलं.
त्यांनी जगण्याकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन दिला.
हो, त्यांची निरीक्षण शक्ती आणि ते मांडण्याची सहजता यामुळेच ते आजही लाडके आहेत.
जाता जाता त्यांचाच एक विचार आठवतोय, जो त्यांच्या साध्या पण किती खोल विचारसरणीचं प्रतीक आहे.
कोणता?
ते म्हणाले होते, रातराणीचा सुगंध पलंगावर लोळता लोळता उपभोगू शकतो, पण तुळस वृंदावनातच राहते. तिच्यापुढे आपल्यालाच उभा राहावं लागतं.
वाह, किती साधेपणात मोठा अर्थ सांगितलाय. साधेपणा, मूल्य आणि आदर यांचं महत्त्व.
बरोबर. यावर विचार करायला नक्कीच जागा आहे. इथेच थांबूया आज.